बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील कौडगाव हे डॉक्टर संपदा मुंडे यांचं गाव. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या घटनेनं या ठिकाणी महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे, कारण अशी घटना ही दुर्दैवी घटना आहे. आपण सध्या ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी या ठिकाणी डॉक्टर संपदा मुंडे यांचं जे या ठिकाणी निवासस्थान आहे, सध्या आपण निवासस्थानी आहे, त्यांच्या आईवडिलाशी आपण चर्चा करणार आहेत. बघा, या ठिकाणी त्यांचं जे घर आहे, या ठिकाणी घर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अत्यंत या ठिकाणी गंभीर परिस्थितीमध्ये आईवडिलांनी ऊस तोडून मोलमजुरी करून डॉक्टर संपदा मुंडेंना शिकवलेलं आहे. बघा, या ठिकाणी खूप साध्या पद्धतीने अगदी नॉर्मल पद्धतीचं जे घर आहे हे डॉक्टर संपदा मुंडे यांचं घर आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी पोटाला चिमटा घेऊन त्यांच्या आईवडिलांनी डॉक्टर संपदा मुंडेंना शिकवलं, लहानाचं मोठं केलं, खूप मोठं शिकवलं, नव्हे तर डॉक्टर केलं. आणि डॉक्टर केल्यानंतर अशी घटना घडते. या ठिकाणी इथल्या व्यवस्थेने कशा पद्धतीनं डॉक्टर संपदा मुंडे यांच्याशी व्यवहार केला, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या आईवडिलाकडून आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी डॉक्टर संपदा मुंडे यांचे वडील आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. <clears throat> दादा, या ठिकाणी <clears throat> doctor संपदा मुंडे ही आपली मुलगी आहे.
हो.
आज या ठिकाणी घटनेचं नाव जरी काढलं तर डोळ्यात पाणी येते.
मला माझ्या मुलीला न्याय पाहिजे. माझ्या मुलीला फक्त फक्त आणि फक्त नुसता न्याय पाहिजे. मला दुसरं कशाचीच गरज नाही. आणि ते जे गुन्हेगार आहेत त्यांना नुसती शिक्षाच नाही तर त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि याच्याशिवाय माझ्या मनाचं किंवा माझ्या मुलीच्या आत्म्याला समाधान मिळत नाही. एवढंच माझं त्या मुख्यमंत्री साहेबाकडं विनंतीची कळकळीची विनंती. आमच्या आंधळ्याची काठी आहे त्या ठिकाणी ह्या वाईट लोकांनी हिसकावून घेतली आणि ती आंधळ्याची काठी, त्या काठीला न्याय मिळण्यासाठी सर्व लोकांनी त्या ठिकाणी तुम्ही सहकार्य करा.
दादा, या ठिकाणी <clears throat> संपदाताईला तुम्ही लहानाचं मोठं केलं, ऊस तोडला, मोलमजुरी केली आणि अशा गंभीर परिस्थितीमधून या ठिकाणी तुम्ही ताईला शिकवलं, तर तो कसा संघर्षाचा काळ होता. आणि अशा घटना या ठिकाणी आज या ठिकाणी संपदाताईच्या जीवावर आपला बसून खायचं तर आज या ठिकाणी तसे वाईट दिवस आपल्याला बघायची वेळ आलेली आहे.
ते शब्दात, या शब्दातून ते दुःख किंवा शब्दातून जे केलेलं जे कष्ट शब्दातून हे त्या ठिकाणी सांगू शकत नाहीत आम्ही.
रक्ताचं पाणी केलेलं आहे आपण, रक्ताचं पाणी करून शिकवलं.
हां, रक्ताचं पाणी. त्याच्यामुळं ते शब्दातून आम्हाला सांगण्याची हिंमतच नाही, तितकं एवढं कष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळं हे शब्दानं सांगितल्यानं त्याचं समाधान होऊच शकत नाही. किती कष्ट आणि किती मेहनत घेतली आम्ही त्या मुलीला डॉक्टर करण्यासाठी, हे शब्दानं त्या ठिकाणी होऊ शकत नाही.
किती वर्ष झालं होतं संपदाताईला त्या ठिकाणी रुजू होऊन?
2 वर्ष व्हायला लागले आता.
मग 2 वर्षामध्ये तुम्ही किती वेळेस त्यांची भेट झाली किंवा किती वेळेसमध्ये येणं जाणं तुमचं
एक दोन वेळेस हो चालू असायचं अधूनमधून, पण जास्ती करून आम्ही आता मजुरी आहे, रोज जायला पैसा लागतोय तिथं, सारखं सारखं जायला. बरं तिकडं जायचं म्हणलं तर मजुरी करावं लागते. आम्ही सर्वसाधारण शेतकरी आहेत ना,
सारखं जाणं व्हायचं नाही आपलं?
जाणं होतच नव्हतं, पैसा लागतोय ना. तिकडं जायचं म्हणलं तर 1000-2000 रुपये लागत, तिकीट लागतंय, 10-5 रुपये जवळ लागते, मग कुठले आणायचे पैसे? त्याच्यामुळं आपलं परिस्थितीनुसार फोनवर बोलायचं, असं अधूनमधून एखाद्या वेळेस.
बोलण्यामध्ये काही असं संशय येण्यासारखे किंवा बोलण्यामध्ये काहीतरी असा त्रास आहे किंवा अशा गोष्टी कधी आधी फोनवर बोलणं झालं का कधी?
नाही, काहीच नाही, नाही नाही, तिने तिच्यावर शब्दातूनही हे नाही, तिनं कसल्याच प्रकारचं आम्हाला हे दुःख होतंय हे सांगितलंच नाही, जाणवलं बी नाही, जाणवलं मनातच ठेवल्या, जाणवलं सुद्धा नाही.
म्हणजे मनातच ठेवल्या गोष्टी मनातच ठेवल्या. एक पिता म्हणून, कारण आपण बाप आहेत, वडील आहेत, कारण स्वभाव कसा होता, कशा पद्धतीने, कारण त्यांचा स्वभाव निर्भीड होता हे सगळ्याकडून सांगलं जातं आहे.
नाही नाही, ते बाकीच
न झुकणाऱ्या न वाकणाऱ्या होत्या त्या, म्हणजे स्वाभिमान.
सत्य सत्यनं, असत्यने वागणारे नव्हते. सत्य न्याय खराच करायचे, तिला खोटं जमतच नव्हतं. वडील बी खोटं बोलला तरी जमत नव्हतं. इतके सत्य वागलेली मुलगी माझी. माझी मुलगी म्हणजे अशी कष्टाळू शेतकऱ्याची मुलगी, इमानदारीनं करणारी मुलगी. कारण आमच्या कुळात किंवा वंशात लबाडीचा हा विषयच नव्हता, त्याच्यामुळं तेवढंच केलं ते.
व्यवस्थेने या ठिकाणी बळी घेतला असं तुमचा आरोप आहे.
हां हो, त्या दोन्ही ह्याच्यावर, ते काय दवाखान्यातले जे लोक असतील त्यांच्यावर आणि पोलीस खात्यावर यांच्यावर आमचा आरोप नाही.
तर
त्यांना शिक्षा कठोरात कठोर नव्हे, त्यांना फाशीचीच शिक्षा पाहिजे, याच्यापेक्षा आम्हाला मागणंच काही नाही.
या आरोपामध्ये एका खासदाराचं देखील नाव समोर येत आहे.
ते मला काही खासदार नाही, काही नाही, ते कळतच नाही, ते राजकारण नाहीच मला. मला फक्त एक आहे शिक्षा. मग ते राजकारण असेल, कर्मचारी असेल, कुठलाही असेल, शिक्षा हवा, शिक्षा हवा, शिक्षा हवा, आणि ती बी फाशी फाशी फाशी, याच्यापेक्षा दुसरं काहीच नको मला. मला त्याच्याशिवाय समाधानच नाही.
ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस किती वाजता तुम्ही तिथं पोहोचलात, घटनास्थळी कधी गेलात तुम्ही?
मला तर काही कळालंच नाही, सांगितलंच नाही. आम्हाला डायरेक्ट जीपीमध्ये बसवलं, 3:30 वाजले आम्हाला तिथं दवाखान्यात जाण्यासाठी. पण काय आता मी अडाणी माणूस, मला काहीच कळालं नाही, मी घाबरून गेलो. तिथं पोलीस लोक होते फक्त उभे, दुसरं कुणीच नव्हतं, काही नाही बाकीचं मला काही कळालं तिथून पुढचं.
तर मुख्यमंत्र्याकडे काय मागणी असेल?
मुख्यमंत्र्याकडे मागणी एवढीच की ह्या दुष्टांना, हे जे आमच्याकडे जे आमच्यावर अन्याय करणारे जे लोक आहेत ह्यांना फाशीची शिक्षा. दुसरी माझी काहीच कळकळीची विनंती मुख्यमंत्री साहेबाकडं आमची, फक्त फाशीची शिक्षाच, ह्यांना शिक्षाच व्हावा, जेवढे आहेत तेवढ्यांना सुद्धा.
बरं, या ठिकाणी जे संपदा मुंडे, ज्या संपदाताई आहेत यांना या ठिकाणी बीडची कन्या आहे म्हणून त्रास झाला की काय नेमकं काय प्रकरण आहे?
ते बाकीचं मला काही माहिती, ती बीडची कन्या म्हणून हो की काही हो, पण कन्याला त्रास झाला हे तर खरं आहे ना. मग ती बीडची असो, कुठं महाराष्ट्राची असो, कुठली, ते मला बाकीचं देणं घेणंच नाही काही.
संपदा मुंडे यांच्या वडील या ठिकाणी फक्त संपदा मुंडे यांच्यासाठी न्याय मागतायत आणि आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशीच मागणी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या वडिलाची आहे. कॅमेरामॅन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.